नमस्कार मंडळी, तुम्ही कधी जबड्याचा जॉईंट दुखणे किंवा त्यातून क्लिकिंग साऊंड येणे किंवा आ करायला त्रास होणे, जबडा आखडला जाणे, खाताना दुखणे अशी लक्षणं कधी ह्याआधी अनुभवली आहेत का किंवा सध्या अनुभवत आहे का? तर लक्षात घ्या की हे प्रॉब्लेम्स डायरेक्टली रिलेटेड असू शकतात आपल्या जबड्याच्या जॉईंटशी, ज्याला म्हणतात टीएमजे. आणि ह्या सगळ्या लक्षणांना एक कलेक्टिव्ह नाव असं आहे, त्याला म्हणतात टीएमडी किंवा टेम्परो मॅन्डिब्युलर डिसऑर्डर्स. तर असं असताना मग कोणत्या डॉक्टरकडे जावं किंवा ENTकडे जावं की फिजिशियनकडे जावं की डेंटिस्ट मदत करू शकतात, या संदर्भात तुम्ही असू शकता. तर मला इतकंच सांगायचं आहे की एक वेल ट्रेन्ड डेंटिस्ट तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो या सगळ्या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी. आणि त्यासाठी एक अतिशय सोपी ट्रीटमेंट पद्धती आहे, ज्याला म्हणतात स्प्लिंट थेरपी. आणि ती स्प्लिंट थेरपी जर आपण योग्य प्रकारे घेतली तर ह्या प्रॉब्लेमपासून नक्की सुटका होऊ शकते. अजून जास्त माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. Thank you.